बरेच लोक म्हणतायत की दोन्ही राष्ट्रवादी एकत्र पुण्याला का आली? त्याचं कारण कोंडू आहे. महाराष्ट्रात आणि देशात सत्तेची मस्ती यांना इतकी आलेली आहे की सत्तेच्या असलेल्या मस्तीमध्ये ही मंडळी दबावाचं राजकारण नेत्यापुरतं करत नाही, तसा सर्वसामान्य लोकांवर सुद्धा करताय. लोकशाहीचा अधिकार हा मताचा आमचा हिरकवून घेण्याचा प्रयत्न करतात. मुक्तपणाने निवडणुका व्हाव्या, या मुक्तपणाच्या निवडणुका कुठे आपण बघतोय? म्हणून या असलेल्या निवडणुकीला बऱ्याच वर्षापासून इथे काही लोक नेतृत्व करतात. मतदार म्हणजे आणि इथे राहणारे लोक म्हणजे आम्ही सांगू त्याचप्रमाणे त्यांनी वागलं पाहिजे अशा प्रकारची हुकुमशाही करताय. मी लोकांना सांगतो, हुकुमशाही फार काळ टिकत नसते. सामुदायिकपणाने विरोध झाला तर क्रांती होते आणि इतिहास घडतो.